साहेब, सध्या आपल्याकडनं घरमालकांवर ज्यांनी आपल्याकडं करार जमा केले नाही, भाडे करार, अशा अनेक नागरिकांवर कारवाई सुरू आहे. सध्या किती लोकांवर आपण कारवाई केलेली आहे आणि किती जणांनी आपल्याकडे ते भाडे करार जमा केलेले आहेत?
आपण महादेव बेटिंग ॲप प्रकरणी रेड झाली, त्याच्यानंतर आपल्या नारायणगाव हद्दीमध्ये एक बांगलादेशी नागरिकांवरती कारवाई झाली होती. या अनुषंगाने आपण नागरिकांना नारायणगाव पोलीस स्टेशनतर्फे माननीय वरिष्ठांच्या आदेशाने आपण त्यांना भाडे करार जे बाहेरून राज्यातून आलेले आहेत, बाहेर जिल्ह्यातून आलेले आहेत, बाहेर देशातून आलेले आहेत, अशा नागरिकांचे भाडे करार देण्याबाबत आपण आवाहन केलं होतं आणि त्यांना 15 दिवसांची मुदत दिली होती. परंतु काही नागरिकांनी खूप चांगला रिस्पॉन्स दिला. आपल्याकडे जवळजवळ 300च्या आसपास सोसायट्यांनी, घरमालकांनी आपल्याकडे भाडे करार दिलेले आहेत. परंतु काही नागरिकांनी आपल्याला त्या आव्हानाकडे दुर्लक्ष केल्यामुळे आपण आतापर्यंत जवळजवळ 2 गुन्हे दाखल केलेले आहेत आणि आता प्रोसिजर चालूच आहे गुन्हे दाखल करण्याची. एकंदरीत बाहेरून आलेल्या नागरिकांची माहिती न ठेवल्यामुळे चोरीच्या घटना होणे, त्याच्यानंतर फसवणुकीच्या घटना होणे, त्यानंतर अशा अवैध धंद्यांच्या, अवैध गोष्टींच्या बाबतीत थोडासा धोका वाढला होता. त्या अनुषंगाने आपण अशा प्रकारच्या आता कारवाई सुरू केलेल्या आहेत आणि माझं नागरिकांना देखील आव्हान आहे की ज्यांनी भाडे करार दिला नसेल तर त्यांनी तात्काळ आपण नारायणगाव पोलीस स्टेशनला आपला भाडे करार आपण या ठिकाणी जमा करावा.
निश्चित या कारवाईचं आपल्याकडनं नागरिकांकडनंही कौतुक होतं की या ज्या बाहेरचे नागरिक येतात त्याच्यामुळे ज्या दुर्घटना आहेत त्या निश्चित यामुळे टाळता येऊ शकतात आणि नागरिकही आपल्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहे.